नमस्कार मित्रांनो, आज होणाऱ्या भव्य दिव्य अशा विठ्ठल केसरी सातेवाडी या मैदानामध्ये आपल्याला काही नामांकित नंदी पळताना दिसतील. त्यामध्ये सर्जा, वेगाचा शेवट सर्जा, घाणंदकरांचा बब्या, तसेच वादळ पण आपल्याला यामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर अपशिंगेकरांचा चित्र्या व लक्ष्मणराव पण यामध्ये आपल्याला पळताना दिसतील. तसेच आज बकासूरचा गट किती व पैरा कोणता, तर बकासूर आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1वर किंवा गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5वर, गट क्रमांक 24 तास 2 किंवा गट क्रमांक 34 तास क्रमांक 7वर यापैकी एकामध्ये बकासूर 100% पळताना दिसेल. तसेच निंबाळकर सरांचा सर्जा गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. तसेच बकासूरचा पैरा असणार आहे हिंदकेसरी फुल्या किंवा अपशिंगेकरांचा चित्रा, या दोन्हीपैकी एक 100% पैरा फिक्स आहे.